नमस्कार सगळ्यांना, मी हेमा माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते, ज्याचं नाव आहे Hema and Prachi ke YouTube channel. तर आज मी पुन्हा एकदा द्वारकादास श्याम कुमार काळेवाडी ह्या ब्रांचला भेट द्यायला आलेली आहे. तर इथे आज आपण सिल्क साड्यांची व्हरायटी पाहणार आहोत. तर चला पाहूया आपण. नमस्कार दादा, आपल्या या शॉपचा ॲड्रेस सांगता का?
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये आपण आलेलो आहेत. काळेवाडी ताकपीर चौक, कुणाल हॉटेल, कुणाल हॉटेलच्या राठी रोडवरती मोठं शॉप आहे, तीन मजली असं द्वारकादास श्यामकुमारचं. त्यांचं मोठं शॉप मध्ये आपण आलेलो आहेत. आता हे सर्व कलेक्शन पाहायचे अगदी महोत्सव मध्ये आणलेलं आहे. महोत्सव दवा धमाकेदार महोत्सव आपल्याला लगन सराईचा महोत्सव मध्ये पाहत आहे. अडीचशे पासून साड्यांचं कलेक्शन आणलेलं आहे आपण. अडीचशे रुपयाला टर्की सिल्क मध्ये साड्या पाहायच्या, सुंदर आहे असं फॅब्रिक पाहून घ्यायचं आणि डिझाईन्स पण पहा तुम्ही अशा सुंदर असं.
अडीचशे
आणि ही कलर कॉम्बिनेशन पहा, यामध्ये डिझाईन्स वगैरे भरपूर पाहायला भेटतील असं डिझाईन्स वगैरे.
तुम्ही पाहू शकता, फक्त अडीचशे पासून स्टार्ट आहे रेंज. आता लग्न सराई सुरू झालेली आहे, तर देण्या घेण्यासाठी
दोनशे तीस अडीचशे पासून असं म्हणजे हे आहेत. आणि ही कमीत कमी क्वांटिटी असणार. आता याच्यावरती आपण एकदम वेगळं काहीतरी आणलेलं आहे, ब्लाऊज पीस फ्री. आयराला देण्यासाठी काय लागतं, ब्लाऊज लागणार अशा प्रकारे. तरी आपण कमीत कमी क्वांटिटी असणार, पंचवीस साड्या घ्यायच्या आणि पंचवीस ब्लाऊज पीस
पंचवीस साड्यांवरती पंचवीस ब्लाऊज पीस तुम्हाला फ्री मिळणार आहे.
हो अगदी फ्री भेटणार कमीत कमी. आणि याच्यावरती ते तीन टक्के कॅशबॅक पण आहे.
तीन टक्के तुम्हाला यावरती कॅशबॅक पण मिळणार आहे.
हो
पाहू शकता किती छान असे कलर आहेत. आणि आता लग्न सराई सुरू झालेली आहे, तर तुम्हाला देण्या घेण्यासाठी सुद्धा हा खूप छान ऑप्शन आहे. पाहू शकता,
सुंदर आहे असं ब्लाऊज सगट आपल्याला म्हणजे असं विथ ब्लाऊज आहेत, परत अजून ब्लाऊज त्याच्यावरती फ्री भेटणार आपल्याला.
खूपच सुंदर कलेक्शन आहे हे.
हे पहा, हे पण देण्या घेण्यासाठी कलेक्शन खूप छान आहे. अगदी कपडा पण सॉफ्ट आहे आणि याच्या डिझाईन्स पाहून घ्या, अशा अगदी वेगळी डिझाईन्स आहे आणि सॉफ्ट साडी अशी. ही पहा, अगदी कमीत कमी रेटमध्ये अशा आपल्याला दोनशे तीस रुपयाला पाहायला भेटणार आहे. अगदी दोनशे तीस रुपयाला. याच्यामध्ये असं
फक्त दोनशे तीस रुपयामध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे.
हो
आणि यामध्ये तुम्ही कलर पण पाहू शकता, डिझाईन पण वेगवेगळे आहेत आणि कलर सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत.
कलर डिझाईन्स पाहायला भरपूर भेटणार. हो, आणि ह्या साड्यांवरती कमीत कमी क्वांटिटी असणार पंचवीस साड्या. पंचवीस साड्या घेतल्यानंतर पंचवीस ब्लाऊज पीस फ्री. पंचवीस साड्या घ्यायच्या आणि पंचवीस ब्लाऊज पीस फ्री भेटणार आपल्याला.
पंचवीस साड्यांवरती तुम्हाला पंचवीस ब्लाऊज पीस फ्री मिळणार आहे. पाहू शकता, देण्या घेण्यासाठी खूपच छान ऑप्शन आहे हा.
खूप छान कलर आहेत आणि छान व्हरायटी आहे साड्यांची.
हे पहा कॅटलॉग पीस मध्ये आहे आता हे कॅटलॉग पीस मध्ये पण सुंदर आहे. Buy one get one free. सहाशे रुपयाला दोन साड्या.
सहाशे रुपयाला दोन साड्या मिळणार आहेत तुम्हाला.
हो, सहाशे रुपयाला दोन साड्या.
Buy one get one free. Colour design पाहू शकता तुम्ही.
हे पहा सुंदर डिझाईन, सुंदर कलेक्शन आहे. आणि ह्यामध्ये क्वांटिटी असणार पंचवीस साड्या घेतल्यानंतर पंचवीस ब्लाउज पीस फ्री.
पंचवीस साड्या घेतल्यानंतर ना तुम्हाला ह्यावरती पंचवीस ब्लाऊज पीस फ्री मिळणार आहे. पाहू शकता, सहाशे रुपयाला दोन साडी मिळणार आहे तुम्हाला.
Buy one get one सहाशे रुपयाला दोन साड्या.
खूप छान असे डिझाईन आहेत, कलर आहेत.
सॅटिंग बॉर्डर मध्ये हा पहा साडी अशी सॅटिंग बॉर्डरची सुंदर अशी सॉफ्ट कलेक्शन आहे. आणि सॅटिंग बॉर्डर मध्ये अशी साडी पाहून घ्या अगदी याचे लांबी रुंदी आणि कपडा पाहून घ्या याच्यामध्ये अगदी सॉफ्ट सुंदर कलेक्शन आहे. असं वाटणारच नाहीये की एवढ्याची साडी अशी. आपलं रेग्युलर यूज साठी पण सुंदर आहे. पुढच्यांना दिल्यानंतर असं वाटेल की खरंच वापरायला पण काढू शकतील असे हे साड्यांचं. ही साडी पाहून घ्या अशी सुंदर साडी.
खूपच सुंदर साडी पाहू शकता तुम्ही.
साडेतीनशे रुपयाला एक साडी बसणार आपल्याला.
साडेतीनशे रुपयाला तुम्हाला एक साडी मिळणार आहे विथ ब्लाऊज पीस.
हा ब्लाऊज पीस, हे ब्लाऊज.
पाहू शकता यामध्ये खूप सारे कलर आहे आणि डिझाईन सुद्धा आहेत.
ही पहा कलर कॉम्बिनेशन पहा असे, कलर पहा असे.
पाहू शकता यामध्ये कलर आहेत, डिझाईन आहेत, भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे.
हे पहा भरपूर काही कलर पाहायला भेटतील याच्यामध्ये आणि डिझाईन्स पण भरपूर भेटतील यामध्ये.
फक्त साडेतीनशे रुपयाला मिळणार आहे ही साडी तुम्हाला.
हो, साडेतीनशे रुपयाला.
पाहू शकता किती छान असे कलर आहेत, भरपूर सारे डिझाईन आहेत.
हे पण क्वांटिटी असणार पंचवीस साड्या घेतल्यानंतर पंचवीस ब्लाऊज पीस फ्री भेटणार आपल्याला.
पाहू शकता तुम्ही पंचवीस साड्या घेतल्यानंतर तुम्हाला पंचवीस ब्लाऊज पीस फ्री मिळणार आहे यावरती.
हो, कमीत कमी पंचवीस साड्या घ्यायच्या आणि पंचवीस ब्लाऊज पीस फ्री भेटणार आपल्याला. हे पहा हे लेस पट्टीमध्ये नाजूक लेस पट्टीचा पॅटर्न आहे. ही पण आपल्याला देणे घेण्यासाठी सुंदर कलेक्शन आहे. यामध्ये साडी पाहून घ्या, अशी खोलून दाखवतो एक. फॅब्रिक सुंदर आहे, लाईट वेट साडी अशी. हे पहा जवळपास साडेतीनशे साडेचारशे रुपये साधारण मार्केट प्राइस असेल. ते आपल्यापाशी पहा डी एस मिल रेटमध्ये आपल्याकडे फक्त तीनशे नव्वद रुपयाला साडी.
फक्त तीनशे नव्वद रुपयाला ही खूप छान साडी तुम्हाला मिळणार आहे.
हो, हे पहा
खूपच छान साडी पाहू शकता,
सुंदर नाजूक लेस आहे with blouse piece.
With blouse piece साडी आहे.
त्यामध्ये असं डिझाईन्स वगैरे पाहून घ्या अजून.
आणि यामध्ये तुम्हाला असे कलर पण पाहायला मिळतील, डिझाईन पण वेगवेगळे आहेत, कलर पण खूप छान कलर आहे यामध्ये पाहू शकता.
हे पहा कलर डिझाईन्स पाहायला भेटतील अशा क्वांटिटी पीस भेटतील आपल्याला पण देणे घेण्यासाठी पण आणि रेग्युलर यूज साठी पण सुंदर साडी आहे. हे पहा डिझाईन्स भरपूर पाहायला भेटतील अजून.
यामध्ये खूप सारे डिझाईन आहेत, तुम्ही एकदा दुकानाला नक्की व्हिजिट करा.
अगदी धमाकेदार ऑफर मध्ये आहे पहा. असे कृष्णलीला पॅटर्न मध्ये आपल्याला सुंदर साड्या आहेत, कलेक्शन आहे कॅटलॉग पीस मध्ये. हे कॅटलॉग पाहून घ्या साडीचे. कॅटलॉग वरती आपल्याला लक्षात येईल की कॅटलॉग पीसच्या साड्या काय रेट असतात, काय साधारण कमीत कमी हजार ते बाराशे रुपये कॅटलॉग पीसच्या साड्या असतात. ही साडी पाहून घ्या. असं एक तुम्हाला साडी अगदी एक साडी अशी खोलून दाखवतो.
खूपच छान साडी आहे ही, पाहू शकता.
चॅलेंज रेट आहे आपली अशी एकदम. फॅब्रिक पहा, एकदम सुंदर आहे कलेक्शन असं. साडीची रेट असे एक हजार पन्नास ते अकराशे रुपये रेट असेल. ते आपल्याला इथं द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँच मध्ये आपल्याला बाराशे रुपयाला जोडी.
फक्त बाराशे रुपयाला तुम्हाला जोडी मिळणार आहे.
हो
बाहेर घ्यायला गेलं तर तुम्हाला ही हजार बाराशे रुपयाच्या खाली येणार नाही साडी.
हो हे पहा, बाराशे रुपयाला जोडीची साडी आपल्याला सुंदर असं
आणि द्वारकादास श्यामकुमार यांच्या इथे फक्त ही सहाशे रुपयाला एक मिळणार आहे.
दोन साड्या, एक साडी.
सहाशे रुपयामध्ये एक साडी आणि बाराशेला दोन साडी.
हे पहा,
कॅटलॉग पीस आहे, तुम्ही पाहू शकता किती छान असे कलर आहे यामध्ये.
प्रत्येक कॅटलॉग मध्ये डिझाईन्स वेगळी राहील आणि डिझाईन्स बॉर्डर.
ही सुद्धा पण साडी पहा, खूपच मस्त साडी आहे.
हे पहा,
तुम्हाला कॅटलॉग पीस मिळणार आहे.
हे पहा अशी सुंदर साड्या असं म्हणजे पार्टीवेअर एक असं डिझायनर साड्यांचं कलेक्शन पहा.
पाहू शकता किती सुंदर साडी आहे.
असे सुंदर असे नाजूक लेस आहे आणि असं with blouse piece.
With blouse piece तुम्हाला साडी मिळणार आहे, पाहू शकता.
हे पहा,
सुंदर असा ब्लाउज पीस आहे या साडीचा. बाराशे रुपयाला दोन साडी मिळणार आहे तुम्हाला ही.
दोन साड्या.
यामध्ये भरपूर सारे कलर आहेत, पॅटर्न आहेत.
लवकरात लवकर द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँच मध्ये रजिस्टर करा आणि या साड्यांचा लाभ घ्या. असं
पाहू शकता किती छान असे सुंदर कलर आहेत.
हे पहा, आता आपण पाहणार आहोत विशाल ब्रँडेड साड्या. विशाल ब्रँडेड साड्या ताईला पण माहित असेल यांच्या काय रेट असेल ते. कमीत कमी बाराशे तेराशे रुपये मार्केट प्राइस असणाऱ्या साड्या अगदी डीएस मिल रेट मध्ये पहा आपल्याला. ही पहा अशा एकदम अशा म्हणजे ऑफर मध्ये पंधराशे रुपयाला दोन साड्या.
ही विशाल ब्रँडची साडी आहे, तुम्ही पाहू शकता फक्त पंधराशे रुपयाला तुम्हाला दोन साडी मिळणार आहे.
हे दोन साड्या पंधराशे रुपयाला दोन साड्या. हे पहा अशा एकदम डिझाईन सुंदर आहे त्याच्यामध्ये.
ब्रँडेड साडी आहे, विशाल ब्रँडची साडी आहे ही.
हे पहा,
पाहू शकता फक्त पंधराशे रुपयामध्ये दोन साडी मिळणार आहे.
भरपूर काही डिझाईन्स पाहायला भेटतील.
तुम्ही बाहेर घ्यायला गेले विशाल ब्रँडची साडी तर खूप महाग मिळेल तुम्हाला, पण आपल्याला इथे द्वारकादास श्यामकुमार मध्ये फक्त पंधराशे रुपयामध्ये दोन साडी मिळणार आहे.
हे पहा,
पाहू शकता यामध्ये खूप सारे डिझाईन आहेत, कलर आहेत.
सुंदर ब्रँडेड डिझायनर पीस आहेत सर्व. कलर डिझाईन्स पाहून घ्या अशा. लवकरात लवकर द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये रिजिट करा आणि साड्यांचा लाभ घ्या. भरपूर साड्यांचं कलेक्शन सुंदर आहे आणि हे एवढा ऑफर मध्ये कुठंच नाही भेटणार आपल्याला. ही मार्केट प्राइस हजार बाराशे रुपये प्राइसची साडी भेटणारी आपल्याला बाराशे रुपये आपलं पंधराशे मध्ये दोन साड्या भेटणार, पंधराशे रुपयाला जोडी.
हे पहा, हे अगदी जोडी ऑफर मध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. हे गंगोत्री सिल्क मध्ये आणि हे ईश्वरी सिल्क मध्ये, ईश्वरी सिल्क आणि गंगोत्री सिल्क मध्ये पहा दोन्ही साड्यांचं कलेक्शन सुंदर आहे. आणि ही साड्यांचं असं पूर्ण कलर कॉम्बिनेशन पाहू शकता. हे मार्केट रेट मध्ये पहा, हे कमीत कमी साडेचारशे साडेसहाशे सहाशे रुपये प्राइस असतील. ते आपल्याला डीएस मिल रेट मध्ये पहा अगदी जोडी ऑफर मध्ये घेऊन आलेलो आहे सातशे रुपयाला दोन साड्या.
फक्त सातशे रुपयाला दोन साड्या मिळणार आहेत तुम्हाला.
हो, सातशे रुपयाला दोन साड्या आणि ह्यांची क्वांटिटी असणार आहे. आणि त्यावरती अगदी ब्लाउज पीस फ्रीचं दाखवतो तुम्हाला पॅटर्न. हे ईश्वरी आणि गंगोत्री सिल्क मध्ये दोन्ही साड्यांचं कलेक्शन कमीत कमी क्वांटिटी असणार आहे पंचवीस साड्या. पंचवीस साड्या घेतल्यानंतर आपल्याला ब्लाउज पीस फ्री भेटणार, पंचवीस ब्लाउज पीस फ्री.
पंचवीस साड्या घेतल्यानंतर तुम्हाला पंचवीस ब्लाऊज पीस फ्री मिळणार आहेत.
हो, आणि हे कलर कॉम्बिनेशन पाहून घ्या, हे गंगोत्री सिल्क आणि ईश्वरी सिल्कचे कलर पाहून घ्या.
आणि पाहू शकता कलेक्शन कलेक्शन खूपच छान आहे.
याच्यामध्ये कलर क्वांटिटी असणार कमीत कमी दहा ते बारा कलर पाहायला भेटतील असे.
गंगोत्री सिल्क आणि ईश्वरी सिल्क मध्ये आहेत. दहा ते बारा कलर तुम्हाला पाहायला मिळतील. पाहू शकता किती छान असे डिझाईन आहेत. खूप छान व्हरायटी आहे साड्यांची आणि खूप छान कलर आहेत.
त्यावरती ते तीन टक्के कॅशबॅक पण आहे. आणि आता एकदम ऑफर मध्ये घेऊन आलेलो आहे आता आपण पंचवीस साड्यांवरती पंचवीस ब्लाउज पीस फ्री. क्वांटिटी असणार आहे पंचवीस ची आणि पंचवीस ब्लाउज पीस फ्री.
त्या सुद्धा साड्या तुम्ही पाहू शकता. नऊशे साठ रुपयाला दोन साड्या मिळणार आहे तुम्हाला. आणि कलर सुद्धा यामध्ये पाहू शकता, खूप छान असे कलर आहेत. वेगवेगळी डिझाईन मिळणार आहे, खूप सारे कलर मिळणार आहेत. नऊशे साठ रुपयामध्ये दोन साडी मिळणार आहे तुम्हाला. व्हिडिओमध्ये एवढी व्हरायटी नाही दाखवू शकत, तुम्ही दुकानाला एक तर नक्की व्हिजिट करा करा. पाहू शकता किती छान अशा साड्या आहेत आणि खूप छान कलर आहे. नऊशे साठ रुपयामध्ये तुम्हाला दोन साडी मिळणार आहे.
मग नंतर ते साडी बाजूला घेतल्यावर कलर दाखवा.
पाहू शकता तुम्ही.
हा, हे पहा बर्बरी सिल्क मध्ये आहे. बर्बरी सिल्क मध्ये क्वांटिटी साड्यांचं सुंदर कलेक्शन आहे. पूर्ण साडी अशी एक साडी खोलून दाखवतो तुम्हाला ओपन. आणि साडीची रेट पहा असे असे अगदी हे आठशे ते नऊशे रुपये सिंगल साडीची, ते आपल्याला जोडी ऑफर मध्ये नऊशे साठ रुपयाला दोन साड्या.
जोडी ऑफर मध्ये तुम्हाला नऊशे साठ रुपयाला दोन साडी मिळणार आहे.
हे पहा नऊशे साठ रुपयाला दोन साड्या. ही साडी अशी एक साडी खोलून दाखवतो. ही पहा साडी अशी खोलल्यानंतर कशी सुंदर आहे. पदराला असे गोंडे वगैरे राहतील त्याला. ही पाशी बर्बरी सिल्क अशी प्रिंट सुंदर आहे अशी पहा. आणि असं एवढ्या रेटमध्ये असं कुठंच नाही पाहायला भेटणार आपल्याला.
खूपच छान साडी आहे ही.
कमीत कमी नऊशे ते हजार रुपये सिंगल साडी असणार आहे. ते आपल्याला डी एस मिल मध्ये पहा हे. हे पहा आणि विथ ब्लाउज पीस इकडे.
आणि विथ ब्लाउज पीस तुम्हाला मिळणार आहे ही साडी.
हो, विथ ब्लाउज पीस सुंदर कलेक्शन आहे. जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये रजिस्टर करा आणि या साड्यांचा लाभ घ्या. सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे. नऊशे साठ रुपयाला दोन साड्या पाहायला भेटतील.
नऊशे साठ रुपयाला दोन साडी मिळणार आहे. खूपच छान साडी आहे, पाहू शकता. खूप छान कलर आहे यामध्ये.
कलर कॉम्बिनेशन पाहून घ्या, कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे त्यामध्ये. राजलक्ष्मी पॅटर्न पाहता, राजलक्ष्मी पॅटर्न कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन्स पाहून घ्या. सुंदर असा पदर दिलेला आहे पहा, असा अगदी वेगळा पॅटर्न आहे असा. बॉर्डर वगैरे अगदी वेगळी आहे, रेग्युलर पेक्षा वेगळं कलेक्शन आहे. आणि रेट आहे कमीत कमी याची पंधराशे रुपये मार्केट प्राइस वगैरे. ते आपल्याकडे आहे फक्त सातशे नव्वद रुपयाला.
फक्त सातशे नव्वद रुपयाला मिळणार आहे तुम्हाला.
हो, ही पहा सातशे नव्वद रुपयाला सुंदर आहे असं. आणि इकडे विथ ब्लाऊज पीस येणार रेम्बॉस मध्ये असा विथ ब्लाऊज पीस असा रेम्बॉस बुट्टीचा ब्लाऊज येईल. त्यामध्ये असे बॉर्डर पण येईल त्यांना असेल. आणि अशी साडीची डिझाईन्स पाहून घ्या, बॉर्डर वगैरे अगदी अशी डिझायनर बॉर्डर आहे असं, अगदी सुंदर कलेक्शन आहे हे पाशी. त्यामध्ये असे कलर कॉम्बिनेशन पाहून घ्या, कलर कॉम्बिनेशन भरपूर असे सुंदर आहे त्याच्यामध्ये कलर्स असे
यामध्ये खूप सारे कलर मिळणार आहे तुम्हाला, पाहू शकता.
कलर्स पहा असे. राजलक्ष्मी पॅटर्न आहे, अगदी वेगळा पॅटर्न आलेला आहे असा. आणि या रेटमध्ये कमीत कमी चौदाशे पंधराशे रुपये रेट असेल मार्केट प्राइस, ते आपल्याला सातशे नव्वद रुपयाला पाहायला भेटेल. फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट असं कलेक्शन, सॉफ्ट फॅब्रिक आहे.
पाहू शकता किती छान कलर आहेत आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. पाहू शकता खूप छान साडीची डिझाईन पण आहे.
हा पहा पदर पाहून घ्यायचा, सुंदर असा पदर दिलेला आहे आणि अगदी लाईट वेट आणि सॉफ्ट साडी पाहायला भेटेल. ऑल ओव्हर साडीला फुल बुट्टी पण आहे,
ऑल ओव्हर साडीमध्ये फुलबुट्टी आहे आणि खूपच छान अशी डिझाईन आहे. पदर सुद्धा पाहू शकता किती छान असा भरलेला पदर दिलेला आहे तुम्हाला.
सुंदर नवीन पदर दिलेला असं वेगळा अगदी.
आणि यामध्ये ह्या हे सारे सर्व कलर मिळणार आहेत तुम्हाला साड्यांचे. ही साडी पाहू शकता तुम्ही, पैठणीमध्ये आहे.
ही पहा गडवाल पैठणी.
ही गडवाल पैठणी आहे.
हो, हे थोडं हेवी रेंज मध्ये आहे गडवाल पैठणी.
पूर्ण असा
सुंदर काही कलेक्शन सुंदर आहे असं. आणि मीना पदर भरलेला खूप सुंदर आहे. ही साडीची बघा मीना बुट्टीची पदर साडी फुल भरलेली आहे.
पूर्ण पदर तुम्हाला भरलेला मिळणार आहे.
हे पहा, ही गडवाल पैठणी हे कमीत कमी मार्केट प्राइस असेल साडेपाच हजार रुपये, ते आपल्याकडे आहे फक्त डीएस मिल रेट मध्ये तीन हजार नव्वद रुपयाला, तीन हजार नव्वद रुपयाला.
आणि काय प्राइस आहे या साडीची? तीन हजार नव्वद रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
हे पहा कलर्स वगैरे पाहून घ्या यामध्ये.
आणि सेल्फमध्ये याचा ब्लाऊज पीस नाही, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे.
हो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल असा रेड मध्ये आणि बॉर्डरला असं म्हणजे पूर्ण असं बॉर्डर त्याची जरीची दिलेली आहे. हे पहा त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पहा अशा. हे पहा,
आणि यामध्ये हे एवढे सारे कलर आहेत,
हे पहा सुंदर असा ग्रीन कलर आहे.
पाहू शकता कलर तुम्ही यामध्ये.
हे पहा असे
खूप छान अशी गडवाल पैठणी तुम्हाला मिळून जाणार आहे.
ऑफ व्हाईट कलर मध्ये असा, हे parrot colour,
हा off white colour पण पाहू शकता, खूपच छान आहे.
हा पहा कलर भरपूर आहेत अशा यामध्ये. गडवाल पैठणी मीना बुट्टीमध्ये अशा, हे पहा अंजेरी कलर.
बाहेर तुम्हाला ही चार ते पाच हजारच्या रेंजमध्ये मिळणारी पैठणी फक्त तीन हजार नव्वद रुपयाला आपल्याला द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ह्या शॉपला नक्की विजिट करा.
हो, हे
पाहू शकता किती छान असे कलर आहेत.
गडवाल पैठणी तीन हजार नव्वद.
फक्त तीन हजार नव्वद रुपयाला मिळणार आहे तुम्हाला.
कलांजली पैठणी आरी वर्कची पहा, कलांजली पैठणी आरी वर्कची बघा, अशी सुंदर अशी बुट्टी दिलेली आहे आणि असं डिझायनर कलेक्शन बॉर्डर वेगळी दिलेली आहे अगदी. कलांजलीचा पैठणीचा ब्लाऊज पाहून घ्या, असा ब्लाऊज खूप सुंदर आहे असा. हे पहा असा ब्लाऊज पहा असा.
तुम्ही ब्लाऊज पीस पाहू शकताय.
मार्केट प्राइस कमीत कमी आपल्याला पंचवीसशे ते अठ्ठावीसशे रुपये जाणारी आरी वर्क कलांजली पैठणी हे आपल्याला एकवीसशे नव्वद रुपयाला भेटेल डी एस मध्ये.
एकवीसशे रो नव्वद रुपयाला तुम्हाला ही साडी मिळणार आहे कलांजली पैठणी.
हो,
खूप छान असा राणी कलर आहे.
आणि यांचं ब्लाऊज वर्क पहा असे, ब्लाऊज वर्क कमीत कमी बनवायला गेले तर अठराशे ते दोन हजार रुपये बनवायला लागतात वर्कचं. असं वर्कचं ब्लाऊज पाहून घ्या असं, वर्क पण सुंदर आहे यांचं. ती आपल्याला एकवीसशे नव्वद मध्ये कलेक्शन पाहायला भेटेल आरी वर्क.
आणि यामध्ये आपल्याला किती कलर मिळतील पाहायला?
कलर पाय पहा याच्यामध्ये कलर भरपूर आहेत. हे पहा
पाहू शकता किती सारे कलर आहेत, खूपच छान आहे.
कलर कॉम्बिनेशन एवढे आहेत की असं म्हणजे कोणता कलर घ्यावा असं वाटणारे कलर कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये असं. आणि प्रत्येक साडीचं ब्लाऊज वर्क सुंदर आहे असं म्हणजे असं.
पूर्ण पूर्ण भरलेला ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे यावरती आरी वर्क केलेला. पाहू शकता किती छान कलेक्शन आहे.
आणि जे जो कलर आपल्याला आवडेल तो व्हिडिओमध्ये स्क्रीनशॉट काढा आणि द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये दाखवा. लवकरात लवकर आपल्याला रिजिट करता येईल, या पॅटर्नचा असा लाभ घेता येईल. अगदी बॉक्समध्ये दाखवतो मी, कसं दाखवतो बॉक्समध्ये
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ह्या ब्रांचला नक्की व्हिजिट करा.
हे ठेवून दे त्यांच्यासोबत या साडी.